परवानगी अमित शहाच्या सभेची परवानगी आमच्याकडे, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
तर ती कलेक्टर
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही आम्ही कोणत्याही सर कायदा
कायदा मान्य नाही का? कायदा मान पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे नाही सर, अजिबात नाही. आपण
हे परवानगी आहे ना, हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोक आपला आम्ही आदर करतो
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी तो आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
सर. सर आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला शांत व्हा.
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
आपण
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
गृहमंत्र्यांची सभा बिना परवानगीचे कसे काय देऊन राहिले तुम्ही?
आपण अनेक वेळा
एवढा मोठा गृहमंत्री.
अरे तत्व आहे तुम्ही.
मुंबईला आपण गेलो आहोत साहेब.
हे परवानगी आहे का नाही?
साहेब
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा, कायदा काय कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडता ना.
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु
कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ असं आहे की आपली परवानगी ती प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही तसं पत्र दिलेलं आहे, त्यांनी ते कळवलं
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवलं.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळे.
भाऊ मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या.
वा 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 वा, टाळ्या लागत.
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का?
परवानगी रद्द करासाठी
तुमची
माननीय हे बघा
प्रोसेस आहे.
तुम्ही तुमच्या थांबता,
उद्या
येले कोणता
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची
भाऊ ऐका,
येले कोणता कागद
परवानगी आहे का
नाही
ते आता
तुम्हाला?
ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं
भाऊ
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ
घ्यावं.
भाऊ भाऊ आधी तयारी
शकत काय?
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे.
झालेली आहे आणि सुरक्षा हा
त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सी.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही झालं, तसं नाहीये भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही दुसरे एका ना आपण त्यांना दुसरं भाऊ
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही? आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
आम्हाला पेंडाल टाकू द्या, आम्ही पेंडाल
भाऊ मी
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
टाकू.
वाचले ते, वाचलंय
वाचा ना परवानगी, हे
ये ना आपल्याला अजून
भाऊ मी ते परवानगी आहे ना.
परवानगी नाही का?
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सु- सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला आ, नाही नाही परवानगीबद्दल मी बोलतच नाही.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा, असं म्हणा हो, असं म्हणा, असं म्हणा.
मी असं बोलणार नाही भाऊ.
असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात.
वा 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 वा. म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात. नाही, असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलायला?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे?
आपल्याला ते पत्र.
घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिंदास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.